विठ्ठलनगर येथे आयशर गाडीला आग. विठ्ठलनगर येथे दत्तात्रय बाळासो भोसले यांच्या आयशर गाडी नंबर MH 10 DT 3537 या आयशर गाडीला आग लागली आहे, अशी माहिती माजी नगरसेवक लक्ष्मण नामदेव येडके यांना माहिती देताच घटनास्थळी Agnishamk dal धाव घेऊन आग विझवण्यात आली. या आयशर गाडीत द्राक्षेचे सुमारे 600 कॅरेट जळाले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मात्र गाडीला वाचवण्यात या अग्निशमन दलाच्या जवानाकडून यश आले आहे. अग्निशामक वेळेत पोचल्याने गाडी पूर्ण वाचली. अजून थोडा वेळ झाला असता तर गाडी पूर्ण जळले असते. तो मोठा धोका टळला असल्याने मोठा अनर्थ टळला. ही माहिती मिळताच अग्निशमन दलाचे fire fighter Pratap Dattatray Gadade, fire fighter Sarfaraz Akbar Naik व ड्रायव्हर सार्थक नागेश पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन या दोघांनी व सहकारी मित्राच्या साहाय्याने आग विझवण्यात आली. ही आग आटोक्यात लवकर आल्यामुळे मोठा अनर्थ टळला.